शनि अष्टक नमो सूर्य सूता, तुझी धन्य तु न चाले मती अंतना पार माया अहा धन्य शनिदेवराया स्वारिति गोचरी ठाई सखे सोयरे इच्छिती दृष्टताही धनाहानी होति नसे काहि माया अहा धन्य शनिदेवराया पुडे लौक पावडे लौकी द्वेशभाति गाडे। न मीटे कधी यत्न जाता तिवाया आहा धन्य तुझी देवराया नसे कोठे काही मनाजो सुवारा पडे अंतरी येऊनी दुःख भारा करू इच्छिता गोष्ट जाते अपाया आहा धन्य तुझी देवराया कुटुंबात जी, दे जी प्रिय होती जीवाची तिही फिरली दृष्ट झाली मनाची नसे तोची घेती मनामाजी थाया आहा धन्य तुझी शनी नसे उदासी मनाते तुझ्या वाचुनी कोण ते नको क्लेश दाऊ करी पूर्ण छाया आहा धन्य तुझी शनीदेव राया उठे चिंती चित्ता जीवा रोग लागे झटे झोंबटे लागता पाठी मागे अहो रात्र तो त्रास वाटो जीवाया आहा धन्य तुझी शनि देवराया अबाधित लीला तुझी कोण वाणी चमत्कार तो दाविला शूळ पाणी गिरी कंदरी लाविलासी फिराया आहा धन्य तुझी शनीदेवराया कथा ऐकली सर्व विक्रमाची आली त्या परी संधिवाटे अताची महासंकटे संकटे कंठी भिडाया.. आहा धन्य तुझी शनीदेवराया फुटे छाती ते ऐकता साडे साती ती आली माझिया कर्मपाती कृपावंत तू हात देगा तराया, आहा धन्य तुझी शनी देव राया। किती दुख सांगु नसे, पार याला, नसे थार कोठे बसाया मनाला कृपाळूपणे पाहि तू होय वाली प्रीतीने पदी रुंजी रख घाली।